पशुवैद्यकीय दवाखाना वैराग अंतर्गत एकवीसवी पशुगणनेस वैराग येथून सुरुवात. महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभाग. उत्सव पशुधनाचा महाराष्ट्राच्या उन्नतीचा, प्रगतीचा आणि विकासाचा. प पशुपालन ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा असून देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये याचे लक्षणीय योगदान आहे. शासनाला नियोजनासाठी पायाभूत सांख्यिकी माहितीची अत्यंत आवश्यकता असते. अशी पायाभूत माहिती ही गणनेच्या स्वरूपात गोळा केली जाते. ग्रामीण कुटुंबांना पूरक उत्पन्न देण्याखेरीज पशुधन हे पशुपालकांना दूध, अंडी, मांस यांच्या स्वरूपात पोषक आहाराचे स्रोत आहे. देशात सन एकोणीसशे एकोणीस ते वीस पशुगणनास सुरुवात झाली. तेव्हापासून दर पाच वर्षांनी पशुगणना घेण्यात येत आहे. पशुसंवर्धन क्षेत्रामध्ये अधिक सुधारणा घडवून आणण्याच्या दृष्टीने विसाव्या पशुगणनेमध्ये जातीनिहाय प्रजातींचे वय, लिंग उपयोगानुसार गणना करण्यात आली आहे. उद्देश विविध पशुधन प्रजातींची जात, वय आणि लिंग उपयोगानुसार अचूक माहिती गोळा करणे. भटकी कुत्रे, भटकी गायी आणि प्रथमच भटक्या पशुपालक समुदाय, गोशाळा, पांजरपोळ्यातील गोवंशांची अचूक माहिती गोळा करणे. तसेच याची सुरुवात वैराग येथील नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर यांच्या गोट्यातून ही सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित पशुधन विकास अधिकारी डॉक्टर रामचंद्र पाटील, प्रगणक अण्णासाहेब मस्तूद, अविनाश माने, उस्मान पठाण तसेच अभिजित अडसूळ, आदित्य नरखेडे इत्यादी उपस्थित होते. Bureau report, P K News, Vairag.